साईज हो मित्रांनो, एक नंबर साईज, मस्त साईज शिंदे सापडले,
डोली पण आणि का नाही.
मस्त साईज. दाखव जरा सगळीकडं जवळ जवळ दाखव.
आता डबल एक न्यू व्हिडिओ घेऊन आल्यावर आम्हाला सप सप काय र सकरा काय सकरा काय करा. हां.
पाहिलं पाय या साईडने, या साईडने पटकन तसं. हो मासा लागत आद्या, लय मासा लागत. लाकूड काढा द्या. ए लवकर ये.
पाणी पडलं गुतलं बघ
दर दोन्ही पण
पिशवी नाही ना आणली आपण.
हा राहू दे. आहे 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 हॅलो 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 खाली आधी लय मासं पळत यात. हो बघ लय पळत यात. हॅलो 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 ए आहे आहे मास हॅलो. ए हळू ए हळू.
आता तुम्हाला दाख परत माश्या बशी.
कपडे काढत आहेत ते नाण्या.
शिंगटे.
हे काय मराळ काय मराळ चोक. हा मराळ, मराळाची चुत्या.
डाखे.
मरळ नाही, मरळ नाही ना.
मराळ नाही तर काय?
डाखे.
अरे
डाखे पांढरा पडलाय.
हे बघ आद्या कसलं चावण आहे. साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज, मस्त साईज शिंगटे सापडले,
लोडी पण आली का नाही?
मस्त साईज. दाखव जरा सगळीकडं, जवळ जवळ दाखव. साईज बघ काय खतरनाक साईज.
हम्म.
घे पिशवी चल आद्या.
थांबू लय दुखत आहे.
हे म्हाताऱ्या तरी गावत नाही.
हम्म.
वलगण आहे मित्रांनो, वलगण चढणीचे मासे, एक नंबर साईज, मस्त आहे शिंगटे. हातापेक्षा मोठी साईज भेटत नाही. पाऊस पण नाही आज दिवसभर झाला, गडोळीमुळे गावले. साईज बघा ना काय आहे, एक नंबर साईज, हातापेक्षा मोठी. बरं त्यांच्या नादी कधी काय केलं असते.
तरी अजून एक पुढची मुरी नाही झाडली आपण, ते झाडून घ्यायला पोहत्या.
हम्म. तिकडून गाडी गाडी तिकडे यायला नाही नसतं खेळता आलं. आला असतं तुझं म्हणून. अभि ह्याच्यापेक्षा जास्त आपण उचलून घ्यायचं
हा मग डबल टिबल.
तरी धरायचं. डबल टिबल मासा असेल तरी धरायचं मॉडेल.
झाले की दोन अडीच किलोच्या पुढे गेले की या शिंगटी.